श्री.
नमस्कार, मी ओंकार. भारतात दोन दिवसा अगोदरच लोकसभेचा निकाल लागला दोन हजार चोवीसचा. यामध्ये माझं मनोगत असं आहे, जे दृष्टीपटलावरती समाजाची जी स्थिती आहे, विचारांची मनोस्थिती जी आहे भारतातल्या लोकांची, आणि विशेषतः मी मराठीमध्ये आता बोलतोय, माझा संदेश हा marathi लोकांपर्यंत जास्तीत जास्त जावा हा माझा उद्देश आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांबद्दल मी बोलू इच्छितो. माझं मनोगत आहे की या ह्या राज्यामधल्या लोकांची मनस्थिती ही नक्की कशी आहे त्या बाबतीत मी माझं माझे विचार मांडतोय. आणि नुसते विचार एका व्यक्तीचे जरी असले तरी त्याची प्रखरता किती असेल हे तुम्ही स्वतःच विचारात आणून घ्या घ्या. कारण जे विचार असतात ते विश्वाचे आचार असतात, विश्वाचे आचरण असतात. एका व्यक्तीमध्ये जरी तो विचार आला तरी तो प्रज्वलित होऊन संपूर्ण समाज त्यांनी घडवता येतो. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वोत्तम उदाहरण आहेत, सर्वोच्च कोटीचे उदाहरण आहेत, निश्चयाचे महामेरू त्यांना आपण म्हणतो. त्यांचा जो विचार होता हिंदवी स्वराज्य ही तर श्रींची इच्छा, ही श्रींची इच्छा ही हा एक विचार आहे, तो त्यांनी सर्वांमध्ये पेरला, बीजांकुरित केला विचाराचा, एकेका व्यक्तीमध्ये, प्रजेमध्ये. त्या रयतेच्या राजाने प्रत्येक व्यक्तीमध्ये तो विचार रुजवला, पेरला. शब्दामध्ये चुका होत असतील माझ्याकडे, तितकं व्याकरण माझं पक्का नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांची श्रींची इच्छा कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये त्याचा विसर पडलेला आहे त्यावरतीही खूप काही बोललं जाऊ शकते. मी आता ती ते त्यात जात नाही आहे, पण सुरुवात करण्याच्या आधी मी विचाराचं महत्त्व किती आहे ते थोडक्यात पटवण्यासाठी मी तुम्हाला एका व्यक्तीचा जरी विचार असतो तर तो किती किती क्षमता आहे त्यामध्ये विचारामध्ये, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. जसं समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडिया सोशल मीडियामध्ये मागच्या भरपूर महिन्यांपासून एक नेगेटिव्ह नेगेटिव्हिटी भारताच्या सरकारबद्दल सातत्याने प्रसारित होत आहे. सामान्य जनता ह्याचा मोठा भाग होती. मी तर म्हणेन सामान्य जनताही त्याचा मोठा भाग होती, कारण कोणतीही नेगेटिव्ह गोष्ट जी आहे कोणाबद्दलही ती लगेच पसरते, वणव्याप्रमाणे पसरते, तिला वेळ लागत नाही पसरण्यासाठी. पण कोणती चांगली गोष्ट घडायची घडलेली असेल तिला सा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत वेळ लागतो, खूप काळ लागतो, द्यावा लागतो. कारण समाजातले लोकांना चांगल्यापेक्षा वाईट काय झालं आहे हे बघण्यामध्ये अत्यंत रस असतो. रस्त्यावरती ॲक्सिडेंट झाला तर ते बघण्यासाठी गर्दी होते. रस्त्यावरती कचरा साफ करत असेल एखादी व्यक्ती तर ती बघायला गर्दी होणार नाही. चांगलं काम होत असेल तर त्याला जनसामान्यांमध्ये किंवा ह्या समाज माध्यमांमध्ये, न्यूजमध्ये, बातम्यांमध्ये तेवढी जागा मिळतच नाही. हे सत्य सर्वप्रथम तुम्ही स्वतःच्या मेंदूमध्ये टाकावा. हा मला तुमच्या दृष्टीत प्रकाश पाडण्याचा हा मी प्रयत्न करतो. पहिले हे समजून घ्या. हे समजल्यानंतर हे लक्षात येते की समाज माध्यमांमध्ये लोकांच्या मनामध्ये, मनस्थितीमध्ये सरकार विरोधी काही विचार होते, विरोध होता तो म्हणजे महागाईबद्दल, नोकरदारीबद्दल आणि काही ठिकाणी तर पराकोटीची सीमा गाठली ती म्हणजे खोटं पसरवून, ते म्हणजे भारताचं संविधान धोक्यात येणार आहे इथपर्यंत खोटं पसरवलं गेलं. मी तर म्हणेन तो तो विषयच नव्हता. महाराष्ट्राचा विषय जो होता तो खरा विषय, जो खेळ झाला आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा समाजव्यवस्थेमध्ये, समाजातल्या लोकांमध्ये आज जी मनस्थिती दिसते आहे समाजातल्या लोकांची, त्यामध्ये हे लक्षात येते की घराणेशाहीचा विजय झालेला आहे. समाजातल्या जनसामान्यांनी घराणेशाहीला जिंकवून दिलेलं आहे. हा ही मोठी हेडलाईन आहे.
दोन हजार चोवीस भारताच्या लोकसभेचा जो निकाल लागला आहे त्यामध्ये सर्वात मोठं प्रखरतेने जर कोणती मनोस्थिती स जनसामान्यांची दिसून येते ती म्हणजे घराणेशाहीला समर्थन, घराणेशाहीला जिंकवू दे जिंकवून देण्याची लोकांची वृत्ती. हीच वृत्ती गांधी परिवार congress चे, ते ब्रिटिशकालीन ब्रिटिश राज्यकर्ते नेते आणि त्या अगोदरचे विविध परप्रांतीय आक्रांते त्यांच्या बाबतीतही समान होते. ही तीच मानसिकता आहे जी घराणेशाहीला अधिक महत्त्व देते. एकोणीसशे सत्तेचाळीसला लोकशाही मान्य असलेलं हे प्रांत बनलं भारताचं. भारताचा bharat हा देश लोकशाही मानणारा बनला. पण आज जे समाज माध्यम माध्यमांमध्ये खोटं पसरवत होते की भारतीय जनता पक्ष लोकशाही संपवणार आहे, आज जेव्हा दोन हजार चोवीसचा लोकसभेचा निकाल लागला आहे तेव्हा त्याच्या विपरीत घडलेलं आहे. हे सगळ्यांनी समजलं पाहिजे की जितके राज जे घराणेशाहीवाले राज्यकर्ते होते त्यांचा त्यांचा विजय झालेला आहे, त्यांना अधिकचे सीट्स मिळालेले आहेत या लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये. महाराष्ट्रात तुम्ही बघशाल पवार, ठाकरे, शाहू महाराज, उदयनराजे असे चार घराणे मुख्यत्वे तुम्हाला दिसतील की ज्यांचा ह्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निकालामध्ये दिसून येते की त्यांचा विजय झालेला आहे. म्हणजे घराणेशाहीला मोठ्या प्रमाणात म्हणजे जे पवार आहेत, ठाकरे आहेत किंवा मा शाहू महाराज आणि उदयनराजे यांच्याबद्दल जर बोलायला गेलं तर त्यांचं तर घराणं छत्रपतींचं छत्रपती शिवाजी महाराजांना होऊन शेकडो वर्षे होऊन गेली, परंतु लोकांच्या मनात ते त्यांच्या कुळात असल्यामुळे त्यांना मतदान करण्याची हव्यास कशी काय जागृत होते ह्याच्यावरून लक्षात येते की भारताच्या लोकांमध्ये लोकशाहीचा विचार नाही. भारताच्या लोका लोकांमध्ये विश राजेशाही, ती पण घराण्या घराण्याला जोडून केलेली घराणेशाही ही महाराष्ट्रातल्या लोकांना खूप आवडते, अत्यंत आवडते, हे आज लक्षात आलं.
महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेश दोन्ही ठिकाणी, उत्तर प्रदेशमध्ये यादव कुळातले अखिलेश यादव कुटुंबातले हे घराणं, त्यांचा विजय झाला. तिथे तर लोकांनी अनुमानच अपेक्षाच केली नव्हती असं झालं. ह्याचा अर्थ जनसामान्य किती मोठ्या प्रमाणात संभ्रमित आहे, स्वतःच संभ्रमात आहे. त्यांना असं वाटते की एक घराणेशाहीला तुम्ही वा आपल्याला वाचवायचं आहे या इलेक्शनमध्ये. खरोखर प्रचार तसाच झाला महाराष्ट्रात तर नक्कीच झाला आहे की गद्दारांना आपल्याला हरवायचं आहे म्हणून bjp च्या विरोधात आपल्याला मतदान करायचं आहे, असा प्रचार झाला. गद्दार कोणाचे गद्दार, कोणासाठी गद्दार? महाराष्ट्र राज्यासाठी गद्दार, भारतासाठी गद्दार की स समाजासाठी गद्दार? कोणासाठीच गद्दार नव्हते ते. निव्वळ एका कुटुंबासाठी, एका घराणेशाहीसाठी ते गद्दार होते, एका पक्षासाठी. त्यांना मग ते एकनिष्ठ नाही आहेत, एका पक्षाला खरे नाही आहेत, खोटे आहेत, गद्दार आहेत, खोके घेतले, पैसे घेऊन दुसऱ्या पक्षामध्ये गेले, वेगवेगळी आरोप लावण्यात आली. ह्या सगळ्यावरून हे लक्षात येते की जे विरोधक होते हे सगळे पवार, ठाकरे आणि जितके पण, त्यांनी यासाठी मतं नाही मागितली की आम्ही समाजातल्या लोकांना काहीतरी त्यांच्यासाठी सोयीसुविधा वाढवू, लोकांना स्वस्ताही करू, नोकरी देऊ, हा मुद्दाच नव्हता महाराष्ट्रात. महाराष्ट्रात मुद्दा होता की घराणेशाहीला जिंकवायचा, घराणेशाहीला पुन्हा स्थान मिळवून देण्याचा हा मुद्दा होता.